GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना हा लाभ 100% करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन आदेश निर्गमित झालेले आहेत. कोणते ते आदेश आहेत, कोणता तो लाभ शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील शासकीय व निमशासकीय कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांचं 100% आयुष्यमान कार्ड निर्माण करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. महाराष्ट्र शासनामार्फत राज्य आरोग्य हमी सोसायटी SHAS यांच्यामार्फत हे महत्त्वपूर्ण असे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्याकडं कार्ड निर्माणाकरता सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी तसेच त्यांचे कुटुंबीय हे सुद्धा राज्याच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुपये 5 लक्ष प्रति कुटुंब प्रतिवर्ष आरोग्यविषयक लाभ मिळण्यास पात्र आहेत. यासाठी सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे तसेच आप्तस्वकीयांचे आयुष्यमान कार्ड बेनिफिशियल लॉग इन मधून निश्चित कालावधीत निर्माण करावे. यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयानं आदेश निर्गमित करावेत आणि त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबत कळवण्यात आलेलं आहे. आणि या अनुषंगानं 16 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर 2025 या कालावधीत विशेष मोहिमेदरम्यान शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या कार्ड निर्माणाबाबतचा अहवाल या कार्यालयास प्राप्त झालेले नाहीत आणि या संदर्भात जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी विशेष शिबिराचे आयोजन करून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा समाज कल्याण कार्यालय या ठिकाणी शिबिराचं आयोजन करून शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांचं आयुष्यमान कार्ड तयार करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि याच धर्तीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसं काम झालेलं आहे तसं सर्व जिल्ह्यात सर्व कार्यालयातील शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्यासह व त्यांच्या कुटुंबियांचं 100% आयुष्यमान कार्ड निर्माण करण्याकरिता कालबद्ध कार्यक्रम आता निश्चित केला जाणार आहे. आणि बेनिफिशरी लॉग इनद्वारे कार्ड निर्माणाकरता मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक कार्यालयात आशा सेविका व आरोग्यमित्र यांच्या मदतीनं शिबिर आयोजित करण्यासंदर्भात आणि कार्ड निर्माणाचा अहवाल या कार्यालयात सादर करण्यासंदर्भातले अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश आता निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना आता 5 लाखापर्यंतची आरोग्य सुविधा जी आहे ती आयुष्यमान कार्ड योजनेअंतर्गत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच कॅशलेस योजनेच्या अनुषंगानं हा महत्त्वपूर्ण असा आदेश आज निर्गमित झालेले आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन आदेश. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.